कोवळा चंद्र, वसंत वाहोकार, नागपूर. तो टेबल लॅम्प विझवून ठेवतो आणि सिगरेट पेटवून खुर्चीत नुसता बसून राहतो. डोळ्यांवर थोडा ताण आलेला असतोच. चढलेलं डोकं सिगरेटमुळे थोडं हलकं व्हावं अशी त्याची अपेक्षा असते आणि म्हणूनच तो सावकाश झुरक्यांमागून झुरके घेत धूर सोडत राहतो. बेडरूममध्ये नुसता अंधार. त्याच्या सिगरेटचे जळणारे टोक तेवढे आणि तेवढीच लालसर उजेडाची ठिणगी. तो पाहत राहतो खुर्चीतूनच. ती अस्ताव्यस्त पसरलेली असते. अलीकडे सुटत चालली आहे. तिचे वजन वाढल्याचेही त्याच्या लक्षात आलेले असते. अंगावरच्या साडीवरच ती झोपली आहे, नाईटी वगैरे न घालता. केस सगळे चेहऱ्यावर आले आहेत. कुंकू पसरले आहे. यावेळी तिचे लहान मूल झालेले आहे. गाढ झोपेत आहे ती. पापण्या धुंद जडावल्या आहेत. तो ती सिगरेट फेकतो. पायाने दाबून विझवून टाकतो. पेल्यातलं पाणी घेऊन चूळ भरतो. दाराला बोल्ट सरकवून बंद करतो. बेडवर तिच्या शेजारी येऊन पडतो. एक हात मानेखाली, दुसरा डोक्यावर. देह थकून गेला असतो, पण झोपेचे नाव दिसत नाही. संथलयीत चाललेला तिचा उष्ण श्वास जाणवतो. ऊब मिळत जाते. तसाच कधीतरी त्याचा डोळा लागतो. किती वेळ निघून गेला लक्षात येत नाही. कधीतरी झोप चाळवते, पण डोळे जड झाल्याने उघडत नाहीत. अधुरे काहीतरी जाणवत राहते. हळूहळू लक्षात येऊ लागते. ओळखीचा स्पर्श जाणवतो. तिचा एक हात त्याच्या अंगावरून गेलेला असतो आणि दुसरा हात छातीवरील केसांमधून फिरत असतो. गरज असेल तेव्हा मिळविण्यासाठी तिच्या काहीतरी खोड्या आहेत, काही लाडीक सवयी त्या त्याला माहीत आहेत. आताची तिची कृती त्यातलीच. त्याच्या लक्षात येते, पण तो प्रतिसाद देत नाही. नुसता पडून राहतो. देहातून कोणताही झणकार उठत नाही. मनही थंड, भिजून गेलेल्या घोंगड्यासारखे. खूप वेळपर्यंत तिचा हात असा फिरत राहतो. आता ती त्याच्या डोळ्यांमध्ये टक लावून बघत असते.
का कोण जाणे, पण त्याला ते नकोसे होते. तो तिचा अंगावरचा हात झटकून दूर करतो. छातीवरचा हात आपल्या हातात घेऊन आश्वासक दाबतो आणि गढूळ भिजल्या आवाजात म्हणतो, झोप बघू आता. बेपर्वाईने तो कुशीवर होतो तेव्हा कॉट करकरतो आणि थांबतो. अपमानित थोबाडीत बसावी तशी ती व्यथित होते. नुसती तशी पडून राहते. ओटीपोटातला जाळ विझून गेलेला असतो. कानाखालचे उष्ण निखारे विझले असतात. सगळ्या देहाचे मेण झाल्यासारखे वाटते. ती तशीच पडून राहते. पाठ आणि मानेचा कणा अवघडून येतो तशी कुशीवर वळते. तो एका कुशीवर, ती दुसऱ्या कुशीवर. बाहेर दोन माडांमधून स्वच्छ आकाशातला तिरपा चंद्र. एक एक घुटका चहा घशाखाली ढकलत तो तिची चाहूल घेत राहतो. बराच वेळ नुसता निघून जातो. सगळे उरकून तयार व्हायला साडेनऊ झालेले असतात. जेवायचे नसते म्हणून तो तिला सांगतो, कपभर दूध घेऊन ये फक्त. ती येईपर्यंत तो कागद वगैरे बॅगेत भरतो. तिने काहीतरी बोलावे असे त्याला मनापासून वाटते, पण ती शांत असते. तेवढ्यातच शांतपणे ती दुधाचा कप समोर ठेवते. क्षणभर थांबल्यासारखी करून आत निघून जाते. त्याला वाटतं दूध नासलं आहे. मग इच्छाच होत नाही. तो सरळ बॅग उचलतो, गाडी काढून स्टार्ट करतो. हळूहळू आवाज वाढतो तशी ती बाहेर येते मेन गेटशी, पण त्याची गाडी मेन रोडला लागलेली असते. तो निघूनही जातो. ती गेटवर हातांची घडी करून त्यावर मान टेकवते. सुन्न उभी राहते. घरात पसारा अस्ताव्यस्त पसरलेला असतो. तिची इच्छा होत नाही आवरण्याची. कशालाच हात लावू नयेसे वाटते. मन विझून गेल्या निखाऱ्यासारखे थंड. बाहेरच पायऱ्यांवर ती बसून राहते. मग वाऱ्याची झुळूक तीव्र होऊन जोर धरायला लागते. एक चिमणी उगाच इकडून तिकडे फेरी मारते. तिच्यासमोर येऊन बसते. आता तिचे डोळे आपोआप भरून येतात, झरायला लागतात. मग थोड्या वेळाने फाटकाचा आवाज ऐकू येतो. ती चटकन डोळे पुसून घेते. पदर व्यवस्थित करते. एवढ्यात बॉबी येऊन तिच्या शेजारी उभी राहते. बॉबी काही बोलत नाही, कारण तिला कामावर यायला आधीच उशीर झालेला असतो. ती अपराधीपणे उभी नुसती, पण कोणी शब्द बोलत नाही असे पाहून ती सरळ आत जायला लागते. तशी तिची हाक येते, बॉबी. परत येऊन बॉबी तिच्यासमोर उभी राहते. मनात धाकधूक, चेहरा उतरलेला. शिव्यांची वाट पाहत ती खालच्या मानेने उभी.
बॉबी, बस गं, कुठून येतेयस तू आता? उशीर केलास ना? ती विचारते. बॉबी बसतही नाही ना उत्तरही देत नाही. अगं बस म्हणते ना, ये इकडे. बॉबी येते. संकोचून तिच्या पायांजवळ पायरीवर बसते. डाव्या हाताची नखं दातानं कुरतडू लागते. खालच्या मानेनं. तिचे भुरकट केस विनामायेनं वाऱ्याशी मस्ती करीत असतात. ती मग स्वतः एक पायरी खाली उतरते. बॉबीच्या कळकट केसांमध्ये तिची बोटं फिरू लागतात. बॉबीचे हलके तरंगते फूल झाले असते वात्सल्याच्या फांदीवर. समोरची ती द्वाड चिमणी उडून आता कपौडपलीकडे बाभळीवर विसावते. उन्हालाही जोर चढत जातो आणि मेनगेटची सावली आकुंचन पावत अलीकडे सरकायला आली असते. इंटरकॉमवरून मॅडम राजाध्यक्ष त्याला बोलावतात तेव्हा अनिच्छेनेच तो उठतो. केबिनमध्ये जाऊन त्यांच्यासमोर बसतो. त्या खूप वेळपर्यंत त्याचा अंदाज घेत राहतात. नजरेनं संवाद साधू पाहतात, पण त्याचा मूड नाहीसा पाहून स्वतःच सावरतात. कुणीच काही बोलत नाही. खरं म्हणजे कशासाठी बोलावलं, काय काम आहे एवढं तरी त्यानं विचारावं असे राजाध्यक्षांना वाटते, कारण त्या त्याच्या बॉस असतात. पण तो नुसताच ढिम्म असतो. नाईलाजानं त्याच सुरुवात करतात. बरं नाही का तुला? नुसता बसून आहेस, बोलत नाहीस. तो मान वर करतो. त्या त्याच्याकडेच पाहत असतात. एक क्षण दोघांची नजरानजर होते. पुन्हा तो मान झुकवतो. राजाध्यक्ष बेल दाबून रमेशला बोलावतात. चहा मागवतात आणि समोरच्या कागदांमध्ये स्वतःला गुंतवून घेतात. समोर तो तसाच बसून असतो. रमेश चपराशी दार सरकवून आत येतो. चहाचे दोन कप टेबलावर ठेवून निघून जातो. राजाध्यक्ष मान वर करून पाहतात. अजूनही तो तसाच बसलेला असतो, सुन्न, हरवलेला. अरे झालंय तरी काय तुला? असं विचारून चहाचा कप त्याच्यापुढे सरकवतात. मग जाणवेल न जाणवेल इतपत स्पर्श त्याच्या हाताला करून सांगतात, घे, चहा घे आधी. तो चहा संपवतो. पाणी प्यावं तसा. मॅडम सावकाश एक एक घोट घेत त्याचा चेहरा वाचत असतात. त्याचा काही प्रतिसाद नसतो. तो राजाध्यक्षांना नकोसा होतो. त्या पुन्हा समोर फाईल ओढतात आणि त्याला सांगून टाकतात, तू जा आता, रात्री क्लबमध्ये भेट नक्की.
तो उठतो. दार उघडून बाहेर पडतो. दुपार हळूहळू उतरायला लागली असते. दिवसभराचा जाड कंटाळा, शीण, तो उद्ध्वस्त झालेला. अजून ऑफिस सुटायला अवकाश असतो. त्याचे मन लागत नाही. कोणाला काही न सांगता तो बाहेर पडतो. गाडी काढून रस्त्याला लागतो. त्याच्या गेटसमोरच छोट्या पोरांनी घोळका केलेला असतो. त्यांचे खेळ रंगात आलेले असतात. त्या निरागस बालक्रीडांनी त्याच्या मनात सात रंगाची कमान उभी होते. तेवढ्यात डॉक्टरांचा टोनी धावत त्यांच्याजवळ येतो. एकदम कमरेलाच बिलगतो. अंकल, जल्दी आए हैं आप? हाँ बेटे, तो टोनीच्या केसांमधून बोटं फिरवून म्हणतो. खिशातून कॅडबरीज काढून त्याच्या हाती ठेवतो. अंकल, आंटी तो बाहर गई है, वो बॉबी को साथ लेके, टोनी सांगतो. त्याचे लक्ष दाराकडे जाते. दार बंद असते. मनातले सात रंग काळे ठिक्कर पडतात. कमान कोलमडून पडते. अनिच्छेनंच तो गेट उघडतो. गाडी लावतो. बॅगेतून लॅचकी काढून दार उघडतो. दिवा न लावता तसा खुर्चीत बसून राहतो. घरभर पसारा अस्ताव्यस्त पसरलेला असतो. घराला कधी घरपणच आलं नाही ही भयानक जाणीव नागफण्यासारखी फुत्कारून येते. तो भयव्याकुळ होतो. तसाच धडपडत बाथरूमकडे धावत सुटतो. आरशात जरासे काळजीपूर्वक पाहताना त्याच्या लक्षात येते, दाढीचे चुकार पांढरे केस आता एक कोपराच खाऊन बसलेत. पण तरीही काळ्या मऊशार दाढीत त्या पांढऱ्या कोपऱ्यानं अधिक उठावच आणला आहे. डोळ्यांखालची काळी वर्तुळं चढत आहेत. स्वतःच्याच अधिक जवळ जात तो त्याच्या नकळत शीळ घालू लागतो. दिले नादान तुझे हुआ क्या है. काच झटकल्यासारखे नवे नव्हाळीचे वाटायला लागते. त्याच लयीत तो फ्रीज उघडतो. व्हिस्कीचा पेग जमवतो आणि खाडकन घशाखाली ढकलतो. उन्हं मावळून गेली असतात. सायंसंध्येच्या स्वागताला तो दारात उभा राहतो. पण नाही. अंधार कदाचित रंध्रारंध्रातून होळी खेळायला लागेल. त्यापूर्वीच ओ नो! त्याची गाडी रस्त्याला लागते. चौकातल्या मोठ्या वळणावर गाडीचा वेग मंदावतो आणि वळताना अचानक त्याला ती दिसते. हातात पिशव्या वगैरे. एकटीच थकल्यासारखी. त्याला वाटते थांबावे. हिला घर घेऊन घरी सोडून यावे. पण तशातच सकाळचे नासलेले दूध आठवते. ऑफिसात दिवसभरात एकही तिचा फोन आलेला नसतो.
तो गाडीचा वेग वाढवतो. तिचे लक्ष नसते. आपल्याच तंद्रीत ती. संध्याकाळसारखी. खूप वेळ नुसतेच भटकणे होते. सिगारेटी ओढून होतात. मग अनिच्छेनेच त्याची गाडी क्लबचा रस्ता चढायला लागते. क्लबमध्ये आज काहीच नसते. सगळे नुसते बाटल्या ओढून बडबडत बसलेले असतात. तो कोणालाही विश करीत नाही. एका सोफ्यावर जाऊन ऐसपैस बसतो, एकटाच. हे पिणे, बडबडणे, शिव्या, तक्रारी, रडणे, भेकणे, लफडी या सगळ्यांचाच त्याला मनस्वी कंटाळा येतो. पण त्यापासून त्याला दूर जाताही येत नाही. या विचित्र मनस्थितीत तो पहिला पेग मारतो. मॅडम गौतमी राजाध्यक्षांचे लक्ष त्याच्याकडे असते. त्याची मनस्थिती त्यांना माहीत असते. म्हणून तरी तो स्वतः चालत येईल, आपल्याशी बोलेल, विश करेल याची वाट पाहत त्या नुसत्या घुटमळत असतात. समोर दिसेल त्याच्याशी मिनिंगलेस बोलत राहतात. खरे तर त्यांचे तसे तिथे लक्ष नसतेच. नुसत्या फॉर्मॅलिटीजमध्ये काय पडलेले. त्या अधीर झालेल्या असतात त्याच्यासाठी, तो मोकळा होऊन जवळ यावा म्हणून. आणि स्वतः जवळ जाऊन त्याचा इगो कुरवाळणे आत्ताच त्यांना परवडणारे नसते. त्याच्याभोवती समुद्र घोंगावत असतो. गाज देहमनात चढत असतो. राजाध्यक्ष पलीकडे घोटाळत असतात. भोवती हलकटांचे कांगावे सुरू होतात. loneliness च्या बंटाढार दर्यात शांती केव्हाच फितूर झाली असते. तो तो उरला नसतो. नसतोही. कधीतरी भान सुटते. हातातला ग्लास पलीकडच्या फ्लॉवरपॉटपाशी चकनाचूर होतो. तो बेभान ओरडतो, सो you be. हलकटांची गलबतं थरारतात. कोकरं भेदरतात. बिशू! राजाध्यक्ष सुसाट धावत त्याच्याजवळ येतात. त्याला सांभाळतात. हातांचा आधार देतात. तो अनावर झालेला असतो. पण त्या हातांची ती किमया, सावरणारे ते हात, तो झुला झुलायला लागतो. चल निघू आता, त्या म्हणतात. गर्दीची पर्वा न करता त्याला घेऊन बाहेर पडतात. आता तो ठिकाणावर येतो. त्यांच्या खांद्यावर थोपटत म्हणतो, सॉरी मॅडम. त्या बोलल्या नाहीत. तो गाडी स्टार्ट करतो. हेडलाईट उजळतो. त्या अलगद मागे सीटवर बसतात. गाडी भरधाव वळणं ओलांडीत राहते. ती गेटवर हातांची घडी ठेवून पेंगत असते. तो प्रखर हॉर्न वाजवतो. ती धडपडून दचकते, सावरते. गेट उघडून देते. तो गाडी लावतो. सगळे दिवे लख्ख उजळले असतात. दिवाणखाना झगमगत असतो. टीव्ही शेजारी हिरवी थोरली मेणबत्ती निमग्न जळत असते. त्याला अनावर गलबलून येतं.
टीव्हीवरची सनई. नववधू रात्रीच्या अंतरंगातून झिम्मा खेळू लागली असते. तो वॉश घेतो, कपडे बदलतो आणि पुन्हा आरशाशेजारी उभा राहून स्वतः संवाद करीत राहतो. स्वतःचे रूप गुणगुणतानाच दुसरेही एक रूप त्यावर एकरूप होते. पाठीमागून तिच्या हातांचा विळखा पडला असतो. शांती, तू? कसंबसं एवढंच तो म्हणतो आणि तिला सामोरा होतो. तीच ती लख्ख शांती, त्याची सहवासिनी. मी चुकले रे, नेहमीच चुकत आलीये बिशू. हुंदका गिळून तिचे शब्द बाहेर पडतात. त्याला काहीच सापडत नाही तिच्याशिवाय. मग बंद दाराआड एक स्वर्ग आकारू लागतो आणि त्याला खुणावत राहतो. दोन माडांवरचा उंचच उंच तो कोवळा चंद्र.